सुप्रभात.
सुप्रभात.
प्रकरण तीन, वाचारुण निरसन. काल आपण एकशे एकावन्न नंबरच्या ओवीपर्यंत आलो होतो. एकशे एकावन्न नंबरची ओवी अशी होती: तैशा या चतुर्वाणी अविद्येसह स्थूल रूपे जीवानिशी नष्टती, तरी तत्वज्ञान बोधरूपे फिरून उठती अहम ब्रह्मरूपी. जीव नष्ट होण्या अगोदर परापश्यंती मध्यमा वैखरी या चार वाणी नष्ट होतात, तरी सुद्धा जीव गेला, वाणी गेली, तरी सुद्धा हीच वाणी परत अहम ब्रह्मरूपाने तत्वज्ञान म्हणून पुन्हा जन्माला येते. याचा अर्थ ती इतरत्र अहम ब्रह्मरूपे एक जीव गेला की दुसऱ्या जीवामध्ये तिचा संचार सुरू होतो. म्हणजे वाणी गेली तरी सुद्धा अहम ब्रह्म म्हणजे मी ब्रह्म आहे या अहंतेने पुन्हा ती एकदा जिवंत होते. म्हणजे ज्या वाणीने आत्मज्ञान होतं तीच वाणी मी ब्रह्म आहे असं म्हणताना उलट्या बाजूने जी वाणी आत्मज्ञानासाठी उपयोगी आहे तीच वाणी उलट्या बाजूने मी ब्रह्म आहे अशा अहंतेला सुद्धा कारणीभूत होते. असं या वाणीचं एकाच वेळा एकाच वेळेला उपयोगी रूप ज्ञान देण्यासाठी आणि त्याच वेळेला उपयोगी आपण पडतो म्हणून अहम ब्रह्म अशी ती वाणी जीवाच्या हृदयातून बोलते, तेव्हा ती जीवाला जसं एका बाजूने ज्ञान देते तसं उलट्या बाजूला अहंकार सुद्धा देते. म्हणजे एक देते चांगलं आणि दुसरं अहंकार रूपी अज्ञान परत निर्माण करते, असा याचा अर्थ आहे. म्हणजे वाचेने आपण जरी ज्ञान मिळवलं आणि त्या वाचेचं आपण ऋण फेडायचं म्हणून आपण ते ज्ञान मिळवून जरी आपण अहम ब्रह्मास्मी म्हटलं तरी सुद्धा वाचेचे ऋण फेडता फेडता ती वाचा अहम ब्रह्मास्मी म्हणणाऱ्यामध्ये अहंकाराची निर्मिती करते. तिकडे ज्ञानेश्वर लक्ष वेधत आहेत. आता ओवी क्रमांक एकशे बावन्न पासून पुढे वाचूया. अहम ब्रह्म तत्वज्ञान दीप लावीती चत्वार वाचा तव स्वये जाती लोपोनी, परी हा ज्ञानबोधही ठरे व्यर्थ क्षीण, अन्यथा ज्ञान घनच असे ब्रह्मभावी. तसाही ब्रह्मभावी विराटत्वाने सर्वव्याप्त ज्ञान सघनच असतो. असे असताना अहम ब्रह्म तत्वज्ञान रूपी ज्ञानदीप जीवहृदय उजळून चारी वाचा लोपल्या तरी तीही एक व्यर्थ पीडाच नव्हे काय? जीवाला आपले आत्मपण जाणवणे हा लाभ असला तरीही आत्मपणे वावरणे शक्य होऊनही सकृत दर्शनी त्याच्यात फरक पडत नाही. म्हणजे असे की नारायण पाटणकरला आपण आत्मा आहोत हे शहाणपण येऊन त्याच्या वागण्यात गुणात्मक उच्च प्रतीचा बदल झाला तरीही खरे तर आपण जे मूलतः सत्यत्वाने असतो ते पूर्वी त्याला नेमकेपणी समजत नव्हते, आता ते समजले. इतकाच म्हणजे गैरसमजूत दूर होण्यापुरताच हा बदल असतो. जसे झोपेत स्वप्न पडते आणि जागेपणी स्वप्न नासते, मात्र स्वप्नासाठी झोप आणि स्वप्नातून बाहेर पडण्यासाठीही झोपच, म्हणजे स्वप्न पडायचं झालं तरी झोपच आवश्यक आहे आणि स्वप्नातून बाहेर यायचं असेल तरी सुद्धा आलेली झोप नष्ट होणंच आवश्यक आहे. सारांश जागृतीसाठी ज्ञानासाठी प्रथम नीज अज्ञान आवश्यक असेल तर, तसेच योग्य समजूत होण्यासाठी गैरसमजूत अपरिहार्य असेल तर हा सर्व प्रकार पीडादायी उपसर्ग म्हणजे त्रास नव्हे काय? जेव्हा एखादा म्हणतो मी सुधारलो सावरलो, तेव्हा तो आपण बिघडलेले होतो, धडपडणारे अडखळणारे चुकीच्या मार्गावर असलेले होतो हेच मान्य करतो ना. तसेच ज्ञान प्राप्त होताना अज्ञानाची पूर्वपीडा भोगावी लागतेच लागते हे लक्षात यावे लागते. म्हणून मी म्हणेन मी चांगला झालो तर वेगळ्या बाजूने पूर्वी मी वाईट होतो, म्हणजे चांगला होण्यासाठी वाईट व्हावं लागतं आणि वाईट पण जाण्यासाठी चांगले पण समजून घ्यावं लागतं. म्हणजे चांगुलपण आणि वाईटपण ही जर परस्पर सापेक्ष असतील तर ज्याला आपण चांगलं म्हणतो त्याला त्याचं म्हणून पूर्ण सत्यत्व नाही असा त्याचा अर्थ होतो. म्हणून ज्ञानाला अज्ञानाच्या भाषेत जर ज्ञान म्हटलं जात असेल तर ज्ञान हे ज्ञान नव्हेच असा त्याचा उलटा अर्थ आहे. ओवी क्रमांक एकशे त्रेपन्न. नीज हीच स्वप्न दावी ती जाता स्वप्न जाई, तरी स्वप्न आणि जागृती करिता पीडादायी नीजची पूर्व कारण राही. नीज गेली नीज हीच स्वप्न दावी, झोपच स्वप्न दाखवते, ती जाता स्वप्न जाई. स्वप्न झोपेमुळेच दिसतं आणि ती गेली म्हणजे झोप गेली की स्वप्न जातं. तरी स्वप्न आणि जागृती करिता, परंतु स्वप्नासाठी आणि जाग होण्यासाठी सुद्धा पीडादायी नीजची पूर्वकारण राही. तो स्वप्न दाखवण्यासाठी आणि जाग येण्यासाठी पीडा देणारी झोप निद्रा हीच पूर्वकारण असते. म्हणजे जागृती म्हटलं काय, किंवा स्वप्न म्हटलं काय, स्वप्नासाठी झोपच आवश्यक आहे आणि जागृतीसाठी प्रथम झोपच आवश्यक आहे. म्हणजे जर आपण म्हटलं मी ज्ञानात जागा झालो तर वेगळ्या अर्थाने मी अज्ञानात झोपलेलो होतो असा त्याचा अर्थ आहे. म्हणून कुठलीही जागृती, कुठलंही ज्ञान जर त्याचं ते स्वतंत्र नसेल तर त्या जागृतीला, त्या ज्ञानाला, त्या शहाणपणाला खराखुरा सत्यत्वाने अर्थ राहत नाही. एकशे चौपन्न क्रमांकाची ओवी. तैसीच अविद्या दावी विपरीता, जोवरी जीव सगुण साकार मानी स्वतः, परी अहम ब्रह्म भाव जागता अविद्या जाई, तरीही अहम रूपे सूक्ष्मते दर्शवी स्वविद्यमानता. तैसीच अविद्या दावी विपरीता, जोवरी जीव सगुण साकार मानी स्वतः. जोपर्यंत जीव स्वतःला सगुण साकार मानतो तोपर्यंत हे त्याचं सगुण साकार मानणं म्हणजे दुसरं तिसरं काही नसून अज्ञानाने त्याला झालेला हा विपरीत म्हणजे चुकीचा बोध आहे. तैसीच अविद्या दावी विपरीता, जो वरी जीव सगुण साकार मानी स्वतः. जोपर्यंत जीव स्वतःला सगुण साकार मानतो तोपर्यंत त्याला आपण सगुण साकार आहोत हे समजणं हे खरं त्याचं त्याला झालेलं विपरीत चुकीचं दर्शन आहे. आणि असं विपरीत सगुण साकार तो जी दाखवते ती अविद्याच आहे. परी अहम ब्रह्मभाव जागता अविद्या जाई, तरी सुद्धा चत्वार वाचांच्या योगाने जर अहम ब्रह्म मी ब्रह्म आहे असा भाव जागा झाला तर मुळात आपण सगुण साकार देह आहोत ही अविद्या नष्ट होते आणि आपण आत्मा आहोत या विद्येचे स्फुरण होते. तरीही अहम रूपे सूक्ष्मते दर्शवी स्वविद्यमानता. म्हणजे येथे गंमत अशी आहे, चत्वार वाचामुळे आपणाला आपण ब्रह्माचे ज्ञान होतं, परंतु ब्रह्माचे ज्ञान होता होता अहंकार तर निर्माण होतोच होतो. म्हणजे कुठल्याही बाजूने या ज्या चत्वार वाचा आहेत त्या एका बाजूने जरी उपकारक असल्या तरी दुसऱ्या बाजूने त्या पीडादायक, दुःखदायक म्हणजेच अविद्या म्हणून काम करतात. परत समजून घ्या, तैसीच अविद्या दावी विपरीता, जो वरी जीव सगुण साकार मानी स्वतः. जोपर्यंत जीव स्वतःला सगुण साकार मानतो तोपर्यंत त्याचं हे सगुण साकारत्व जे मूलतः खोटं आहे ते सगुण साकारत्व आपण मानणं ही अविद्याच आहे. आणि ही अविद्या नष्ट चत्वार वाचाने होते तेव्हा आपण आत्मा असल्याचं ज्ञान होतं, परंतु ते ज्ञान होता होता सुद्धा अहम रूपाने परत अहंकार बळावतोच. म्हणजे चत्वार वाचा ज्ञान देता देता परत अहंकाराचं रूप धारण करून जीवाला छळतात. म्हणजे वेगळ्या अर्थाने चत्वार वाचा आपलं जे मूळ दोषपूर्ण रूप आहे ते काही टाकत नाहीत. म्हणजे आपली स्वविद्यमानता म्हणजे चत्वार भाषा त्यांचं असणेपण आणि त्यांच्या असणेपणातून निर्माण होणारा अहंकार जीवाला देत असल्यामुळे चत्वार भाषा ज्याचा आपण ज्या वाच्यांमुळे आपल्याला ज्ञान मिळालं त्या वाच्यांचा ऋण परिहार आपण करायचं म्हटलं तरी सुद्धा त्या वाच्यांचा ऋण परिहार करायचा असेल तर ज्या वाच्याने आपल्याला ज्ञान मिळालं त्या वाच्यांचा आभार मानावं आणि सोडून द्यावं. त्या वाच्यांमुळे जर अहम ब्रह्मास्मी असा अहंकार आला तर उलट्या अर्थाने ज्या वाचा उपयोगी असतात त्याच वाचा एका बाजूने उपयोगी आणि उलट्या बाजूने त्रासदायक म्हणून शेवटी त्या अविद्येचं स्थान घेतात. तेव्हा वाचांचं ऋण फेडा आणि आत्मबोध झाल्यानंतर अहम ब्रह्मास्मी असा अहंकार न बळावता शांत मौनामध्ये आत्म्यामध्ये लय करून राहा असं ज्ञानेश्वर इथे स्पष्ट सांगत आहेत. नाही तर या चत्वार वाचा शेवटी अविद्या म्हणून तुम्हाला त्रासच देतील. एकशे पंचावन्न ओवी. ऐसी अविद्या ना जिवंत ना मरत परी जीवा वरचे वर अडकवे बंधनात. म्हणजे अविद्या एका बाजूला स्वतः सगुण साकार आहोत असं जीवाला भासवते आणि अविद्या त्याला त्रास देते, आणि दुसऱ्या बाजूला ती अविद्या चार वाचाने गेली आणि आपण आत्मा आहोत हे जाणलं तरी सुद्धा मी आत्मा आहे असा आत्म्याबद्दल एका बाजूला प्रीतिभाव जागा होतो आणि दुसऱ्या बाजूला मी रूपी अहंकार बळावतो. म्हणजेच खरं बघायला गेलं तर जी अविद्या आहे ती जिवंत पण नाही आणि मरत पण नाही. म्हणजे अविद्या आहे म्हणावी तर आत्मबोध झाल्यानंतर ती जाते, जर ती गेली म्हणावी तर परत मी ब्रह्म आहे असं म्हणताना अहंकार रूपे ती येते. म्हणजे ही चत्वार वाचा रूपी जी एक भावावस्था आहे ती एका बाजूला आत्मज्ञान देते आणि दुसऱ्या बाजूला अहंकार देते. आत्मज्ञान देते म्हणून तिला विद्या म्हणावी तर अहंकार देते म्हणून तिला अविद्या म्हणावं लागतं. म्हणजे कोणत्या ना कोणत्या तऱ्हेने ही अविद्या जिवंत असते आणि जिवंत असते म्हणावं तर आत्मबोध झाल्यावर ती मरते, बरं मरते म्हणावं तर ती अहंकार रूपे जन्माला येते. म्हणजे चत्वार भाषा रूपी ही जी देणगी आहे तिला विद्या किंवा अविद्यातील काहीच म्हणता येत नाही. ती जिवंत पण राहत नाही आणि मरत पण नाही. मेली म्हणावी तर जिवंत असते, जिवंत म्हणावी तर मरते आणि वरच्यावर ज्ञान अज्ञानरूपी भ्रामक बंधनात जीवाला ती अडकवते. ऐशी अविद्या ना जिवंत ना मरत, परी जीवावरचे वर अडकवे बंधनात. एकशे छप्पन क्रमांकाची ओवी. मोक्ष शब्द निर्देशी पूर्व बंधन, बंधन खुणावे सुटका जे एकमेका प्रतिपक्षती, नसती का ते सापेक्षत्वे उभयची मिथ्या, जीवाचे अंगणी कल्पनेचा खेळ हीच केवळ अविद्या. मोक्ष म्हटलं की बंधनाचं सूचन होतं, बंधन म्हटलं की सुटकेचा बोध होतो. म्हणजे मोक्ष आणि बंधन हे एकमेकांचे प्रतिपक्षी आहेत. खरे तर मोक्ष आणि बंधन हे दोन्ही शब्द सापेक्ष आहेत. आणि जेव्हा मोक्ष बंधनावर अवलंबून असतो आणि बंधन मोक्षनावर मोक्षावर अवलंबून असतो, तेव्हा बंधन आणि मोक्ष, मोक्ष आणि बंधन हे दोन्ही शब्द सापेक्ष असल्यामुळे पूर्णतः सत्य त्यातील काही नाही. मोक्ष म्हटलं की जर बंधनाची कल्पना येत असेल तर मोक्षाला पूर्ण सत्यत्व नाही, आणि बंधन म्हटलं की जर सुटकेची भावना येत असेल तर बंधनालाही पूर्ण सत्यत्व नाही. अशा अर्थी बंध मोक्ष हे दोन्ही शब्द परस्पर पूरक प्रतिपक्षी असल्यामुळे ते सापेक्ष आहेत आणि त्यांना बघायला गेलं तर खऱ्या अर्थाने सत्यत्व नाही. म्हणून मोक्ष शब्द निर्देशी पूर्व बंधन, बंधन खुणावे सुटका जे एकमेका प्रतिपक्षती, नसती का ते सापेक्षत्वे उभयची मिथ्या, जीवाचे अंगणी कल्पनेचा खेळ हीच खे केवळ विद्या. जीवरूपी खेळ खेळायला आल्यानंतर या जीवरूपी जीवन अंगणामध्ये मोक्ष आणि बंध हे सापेक्ष शब्द सातत्याने वरचेवर येत असतात. त्यामुळे मोक्षही पूर्ण सत्य नाही आणि बंधही पूर्ण सत्य नाही. तर बंध मोक्ष हा केवळ जीवाच्या जीवनरूपी अंगणातील कल्पनेचा खेळ आहे. अशा अर्थाने बंध मोक्ष मोक्ष बंध हे केवळ आणि केवळ अविद्येचंच भ्रमणे आहे. हे केवळ आणि केवळ अविद्यारूपी कल्पनेचाच खेळ आहे. एकशे सत्तावन्न ओवी. बागुल बोवा मेला म्हणता आनंद होई बालका, परी बाळा वाचून अन्यथा इतरा नसेची जो, जो नसेची तो मरे तरी कसा, त्याचे मरणी आनंद कैसा, तैसेची जन्म मरण सर्वथा वृथा, जाण त्यासी तत्वता. बागुलबुवा मेला म्हटल्यानंतर लहान बाळाला आनंद होतो, मात्र त्या बाळा वाचून इतरांना आनंद होत नाही. कारण बागुल बुवा ही लहान मुलाला घाबरवण्यासाठी निर्माण केलेली एक काल्पनिक भीती असते. काल्पनिक भीती मेली जी काल्पनिक इतरांसाठी आहे आणि बाळाला ती प्रत्यक्षात खरीच वाटते. त्यामुळे बागुल बुवा मेला म्हटलं की बालकाला खराखुरा आनंद होतो आणि इतरांची मात्र करमणूक होते. कारण नसलेली भीती दाखवून त्या बालकाला भिवलं जात असतं आणि तोच मेला म्हणून त्या बालकाला पुन्हा आनंदित केलं जात असतं. केवळ कल्पनेचा खेळ, त्यामुळे कल्पनेची भीती आणि कल्पनेचा आनंद असं त्या बालकाबद्दल होतं. तशाच तऱ्हेने जन्म मरण हे सुद्धा सर्व लोकांसाठी एक तऱ्हेचा बागुलबुवाच आहे. म्हणून जो तत्वरूपाने जाणतो तिथे केवळ आत्मा आणि आत्माच आहे, अन्य सारे खोटे आहे. त्याच्यासाठी जन्म मृत्यू रूपी बागुलबुवा अस्तित्वातच नसतो. जसा बागुलबुवा लहान मुलासाठी अस्तित्वात असतो, तो मेला की लहान मुलाला आनंद होतो, परंतु प्रौढांसाठी मोठ्यांसाठी बागुलबुवा नसतो. तसाच जन्ममरण रूपी बागुलबुवा सर्वसाधारणपणे जगातील सर्वच माणसांना भिववीत असतो, कधी कधी आनंद देत असतो, परंतु कल्पनेचा खेळ, त्यातील आनंदही काल्पनिक, त्यातील दुःखही काल्पनिक, हे मात्र खराखुरा जो तत्वज्ञ आहे तो जाणत असतो. एकशे अठ्ठावन्न क्रमांकाची ओवी. घट नसताही तो फुटला म्हणून रडे का कोणी, तैसेची बंध मोक्ष नसता त्या सत्यमानी तो वेडा जाणे. मुळात जर घट अस्तित्वातच नसेल, मुळात जर मातीचं भांड अस्तित्वातच नसेल आणि जर कोण बोलला भांड फुटलं भांड फुटलं घट फुटला घट फुटला, तर शहाणा माणूस काय म्हणेल, अरे जर भांड नाहीच आहे तर फुटणार कुठे? म्हणजे जर आपण जन्माला आलोच नाही तर मरणार कसे, आणि मेलोच नाही तर जन्माला येणार कसं? हे जे तत्वज्ञानी माणसाला कळतं ते अज्ञानी माणसाला कळत नाही. त्यामुळे अज्ञानी माणूस हातात घट नसताना सुद्धा घट फुटला घट फुटला घट फुटला ही वदंता ऐकून, म्हणजे मियर से अँड here से, केवळ ऐकलेली बातमी आणि केवळ बातमी, मियर से म्हणजे केवळ बातमी आणि हियर से म्हणजे वदंता, म्हणजे ज्याच्या हातात घट नाही तो कुठून तरी बातमी ऐकतो, घट फुटला घट फुटला घट फुटला. अरे बाबा तुझ्या हातात घटच नाही तर तू घाबरतोस कशाला? पण दुसरा म्हणतो घट फुटला म्हणून हा घाबरतो, त्याच्या हातात तर घट नाहीच आहे. तेव्हा केवळ ऐकीव माहितीवर, केवळ वदंतेवर जो माणूस घाबरतो तशा तऱ्हेने माणसाची अवस्था आहे. हातात घट नसतानाच घट फुटला घट फुटला म्हणून घाबरणारी जी माणसं आहेत ती बंध आणि मोक्ष त्यांना सत्यत्व नसताना सुद्धा त्यांना सत्यत्व देणारी, खरं बघायला गेलं तर अज्ञानी वेडी अशीच माणसं आहेत. तर ओवी क्रमांक एकशे अठ्ठावन्न पर्यंत आपण आलो. पुढील ओव्या उद्याच्या भागात पाहू. तोपर्यंत सर्वांना शुभ दिन. धन्यवाद. अस्तु.